गडचिरोली जिल्ह्यातील कुरुड गावात आज एक गंभीर निष्काळजीपणाचा पर्दाफाश झाला. राष्ट्रीय महामार्ग तीनशे त्रेपन्न सी वरील वरुड पुलियावर खोल खड्ड्यात ट्रक अडकला आणि त्यामुळे तासन तास वाहतूक ठप्प झाली. चामोर्शी आणि गडचिरोलीकडे जाणाऱ्या वाहनधारक कडक उन्हात अडकून राहिले. स्थानिक नागरिक आणि प्रवासी याचा संताप व्यक्त झाला असून प्रवाशांवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येत आहे.
गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शी तालुक्यातील कुरुड गावात राष्ट्रीय महामार्ग तीनशे त्रेपन्न सी वरील पुलियावर मोठा अपघात टळला. पुलियावर खोल खड्डे निर्माण झाले होते. दुपारी एका ट्रॅक्टरचा ट्रक या खड्ड्यात अडकून बसला आणि त्यामुळे रस्त्यावर वाहनांची प्रचंड कोंडी झाली. गडचिरोली चामोर्शी मुरुम गावाकडे जाणारी वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. प्रवाशांना तासनतास उन्हात थांबून राहावं लागलंय. शालेय बस, रुग्णवाहिका देखील काही वेळ अडकून राहिल्यात. त्यामुळे जीविताला धोका निर्माण झाला. स्थानिक नागरिकांनी संताप व्यक्त करत प्रशासन आणि संबंधित ठेकेदारांविरोधात नाराजी व्यक्त केली आहे. पुलियाचे बांधकाम झाले असले तरी जोड रस्त्यांचे काम पूर्ण केले गेले नाही. यामुळेच दर पावसाळ्यात येथे मोठे खड्डे तयार होतात आणि अपघातांना आमंत्रण मिळतं, अशी नागरिकांची तक्रार आहे. या घटनाक्रमानंतर प्रशासनाच्या हलगर्जीपणावरनं जनतेत प्रचंड नाराजी व्यक्त होत आहे.
वरुड पुलियावरील या घटनेने पुन्हा एकदा रस्त्याच्या निकृष्ट दर्जाचा कामाचा मुद्दा ऐरणीवर आणला आहे. प्रशासन आणि जनप्रतिनिधींनी तातडीने लक्ष देऊन हा रस्ता दुरुस्त केला नाही तर नागरिकांचा उद्रेक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रशासनाने तातडीने उपाययोजना करून सुरक्षित वाहतूक सुरळीत करावी हीच अपेक्षा.